विविध मागण्यांसाठी सहाशे घंटागाडी कर्मचाऱ्यांनी बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं आहे.
सोलापुरातील सहाशे घंटागाडी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांकरता धरणं आंदोलन केलं आहे. घंटागाडी कामगारांनी बेमुदत धरणं आंदोलन करत विविध समस्यांकडे प्रशासनाचं लक्ष वेधलं. घंटागाडी कर्मचाऱ्यांना प्रचंड आरोग्याच्या प्रश्नाला सामोरं जावं लागत आहे. किमान वेतन मिळालं पाहिजे, तसंच आरोग्याच्या सोयी सुविधा दिल्या गेल्या पाहिजेत, यासाठी हे आंदोलन सुरू आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत सोलापूर शहरातील घंटागाडी कामगार काम बंद आंदोलन करणार आहेत.
किमान वेतन, किमान वेतन, किमान वेतन, किमान वेतन, किमान वेतन, किमान वेतन.
घंटागाडी कामगार ए एक वर्ष झाले, एक वर्ष आज तीन महिने होऊन चौथा महिना लागलेला आहे. आजपर्यंत किमान वेतन मिळालंच नाही. किमान वेतन सोडा, पगार किती आहे हे सुद्धा माहीत नाही. ई एस I card अजून बनलेला नाही. पी एफ तर स मोजके सातशे रुपये आठशे रुपये पी एफ जमा करत आहेत. आणि कालच्या न्यूजला आम्ही संप केलतो तेव्हा उपायुक्त साहेब काय म्हणले की कामगारांना किमान वेतन ठेकेदाराने टाकले. किती टाकले? चारशे रुपये, दोन हजार रुपये, सोळा रुपये, पंधरा रुपये, अशी कुठे किमान वेतन टाकतात का? मग संबंधित ठेकेदार गुन्हा दाखल करून यांचा मक्ता रद्द करण्यात यावा एवढीच आमची मागणी आहे, अन्यथा बेमुदत संप करू.
समस्त एक ते आठ झोन आज घंटागाडी बंद पुकारले आहे. बंद पुकारचं कारण असं आहे की आम आम्हाला किमान वेतन सरकारनं दिलेलं आहे, यांना ज्या नियमानुसार आहे त्या नियमानुसार दिलेलं आहे. महापालिका पण यांना नियमान देते आहे किमान वेतन, पण ठेकेदार का आम्हाला किमान वेतन देत नाहीत. कारणं सांगून हे आम्हाला दंड लागते, ते आम्हाला दंड लागते म्हणून आमच्या पगारीतनं दंड कट करून त्यांचा दंड आमच्या पगारीतनं कट करून आम्हाला किमान वेतन दिलं जात नाही. तर ही किमान वेतन आम्हाला मिळालं पाहिजे, यासाठी आज आम्ही सर्व एक ते आठ घंटागाडी जो नंबर एक ते आठ बंद पुकारला आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत कायम हा बंद राहणार आहे.
या आंदोलनामुळे आता सोलापुरातील स्वच्छतेचा प्रश्न समोर आला आहे. याबाबतची अधिक माहिती घंटागाडी कामगारांनी दिली आहे.